टेन्शन मुक्त राहण्यासाठी या vastu टिप्स फॉलो करा. आठवड्यातून एकदा संपूर्ण घरात धुपाचा धूर करा, त्यामुळं घर प्रसन्न राहतं आणि हे शुभ मानलं जातं. भीमसेनी कापूर जाळावा, त्याची मशीन बाजारात विकत मिळते. घरामधील बंद पडलेले घड्याळ किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू, चावी नसलेले कुलूप, भंगार सामान, फाटलेले कपडे घरात ठेवू नये, त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्त जागा नसल्यास किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजे उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवू शकता. देवघर ईशान्य दिशेलाच असावे, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य पश्चिम दक्षिण कोपऱ्यातून बाहेर जाते. स्वयंपाकघर घराच्या दक्षिण पूर्व भागात असावे आणि स्वयंपाक करताना पूर्वेकडे तोंड असावे असे अधिक चांगले मानले जाते. स्वयंपाकघर उत्तरेस नसावे, तसेच स्वयंपाकघराचे दार दक्षिणेस असू नये, ते घराच्या आग्नेय कोपऱ्यात असावे. घर दक्षिणामुखी असेल आणि आग्नेय स्वयंपाकघर बनवणे अशक्य असेल तर ते वायव्येस बनवावे. घरातील किंवा ऑफिसमधील तिजोरी नेहमी नैऋत्य दिशेला असावी, म्हणजेच नैऋत्य कोपऱ्यात तिजोरी दक्षिण दिशेला ठेवून तिचे तोंड उत्तरेला करावे. ही दिशा धन ठेवण्यासाठी अत्यंत उत्तम मानली जाते. आपल्या घरामध्ये पूर्व किंवा पश्चिम दिशेला कॅलेंडर फिक्स करणे हे शुभ मानले जाते, त्यामुळे आपल्या घरामध्ये वाढ आणि यश मिळते. कॅलेंडरमध्ये उगवत्या सूर्याची प्रतिमा असल्यास नफा वाढवण्याची अपेक्षा असते. पूर्व किंवा पश्चिम उत्तर दिशेला घड्याळ लावणे सर्वोत्तम असते असा सल्ला दिला जातो. या दिशांना घड्याळ लावल्यास सकारात्मकता किंवा सकारात्मक ऊर्जा घरात येते. अभ्यासाच्या खोलीची रचना अशा प्रकारे केली पाहिजे की जेव्हा तुम्ही अभ्यास कराल तेव्हा तुमचे तोंड नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेकडे असावे. अभ्यासाच्या खोलीत योग्य प्रकाश व्यवस्था असावी. या खोलीत गणपती आणि देवी सरस्वतीच्या मूर्ती असाव्यात, त्यामुळे मन प्रसन्न राहते. मृत व्यक्तीचे फोटो लावताना नेहमी उत्तर दिशेला म्हणजे घराच्या उत्तर भिंतीवर लावावेत, कारण मित्रांनो, उत्तर दिशेला फोटो लावल्याने फोटोचे तोंड हे दक्षिण दिशेला होते आणि दक्षिण दिशा ही यमदेवाची दिशा म्हणजेच मृत्यूची दिशा आहे. तुमच्या घरातील तीन दरवाजे एकाच रेषेत नसतील याची काळजी घ्या. सुकलेली फुले घरात कधीही ठेवू नका. संत महापुरुषांचे आशीर्वाद देतानाची चित्रे घरात लावा. मोडकं तोडकं सामान, रद्दी आणि गरजेच्या नसलेल्या वस्तू घरात ठेवू नका. घरातील नळ गळणारे नसतील याची काळजी घ्या. गोल आकाराचं फर्निचर घरात असेल तर ते शुभ मानलं जातं. तुळशीचं रोप घरामध्ये पूर्व दिशेला किंवा देव्हाऱ्याजवळ ठेवा.
वास्तुशास्त्रानुसार पाण्याचा निचरा उत्तर किंवा पूर्व दिशेला करणे आर्थिक दृष्टिकोनातून शुभ असते. घराच्या आग्नेय दिशेच्या कोपऱ्यात हिरवळीचं चित्र लावा. मोहरीची तेलाच्या दिव्यात लवंग घालून तो प्रज्वलित करणं हे शुभ मानलं जातं. दर गुरुवारी घरातील तुळशीच्या रोपाला दूध अर्पण करणं लाभदायक असतं. तव्यावर रोटी भाजण्यापूर्वी दूध शिंपडणं शुभ असतं. मेन गेट नेहमी स्वच्छ ठेवावे. मुख्य दारासमोर रात्री पुरेसा प्रकाश राहील याची व्यवस्था करावी. त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. घराची साफसफाई नियमितपणे करावी, तेव्हा घर प्रसन्न राहते. शक्य असल्यास दरवाजाला उंबरा अवश्य बनवा. त्याला प्रत्येक शनिवारी हळदीचा लेप द्यावा. कचऱ्यामुळे वास्तुदोष वाढतात, त्यामुळे कचऱ्याचा डब्बा किचनमध्ये ठेवू नका. मेन गेटवर श्री गणेशाची मूर्ती किंवा फोटो लावू शकता. दरवाजावर ओम लिहावे. दरवाजावर शुभ चिन्ह काढल्याने देवदेवतांची घरावर कृपा राहते. दरवाजाच्या ठीक समोर सुंदर फुलांचा फोटो लावावा. घराच्या नैऋत्य, दक्षिण, पश्चिम दिशेला अंधार ठेवू नये. वास्तुशास्त्रात दक्षिण दिशेचा दरवाजा शुभ मानला जात नाही. त्याला संकटाचे द्वार असेही म्हणतात. जर तुमचे घर दक्षिणामुख असल्यास घरातील व्यक्तींना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. या दिशेला राहिल्याने अपघाती मृत्यूचीही शक्यता निर्माण होते. घराचे मुख्यद्वार दक्षिणेला असल्यास दारावर पंचमुखी हनुमानाचा फोटो लावावा. यामुळे नकारात्मक प्रभाव कमी होतो. दक्षिणामुख दरवाजा असल्यास श्री गणेशाचे दोन फोटो आणा. त्यातील एक घराबाहेर दरवाजावर लावा आणि दुसरा फोटो बाहेरील दर फोटोच्या मागे आतल्या बाजूने लावा, जेणेकरून गणपतीची पाठ घराकडे होणार नाही. यामुळे देखील अशुभ परिणाम कमी होतात. जर तुमचा दरवाजा दक्षिण दिशेला असेल तर तुमच्या घरासमोर Life साईज आरसा लावा. जेव्हा एखादी व्यक्ती घरात प्रवेश करते तेव्हा त्याचे पूर्ण प्रतिबिंब आरशात दिसेल. असे मानले जाते की घरामध्ये प्रवेश केलेल्या व्यक्तीसह घरात प्रवेश करणारी नकारात्मक ऊर्जा परत जाते. घरामध्ये कायम शांतता ठेवावी. कोणत्याही प्रकारचा क्लेश नकारात्मकता वाढवतो. कुटुंबातील वादामुळे वास्तुदोष वाढतो.
घराच्या जवळपास वाळून गेलेले झाड असल्यास ते लगेच काढून टाकावे. यामुळे वास्तुदोष वाढतात. अडचणी दूर करण्यासाठी रोज सकाळी लवकर उठावे आणि स्नान करून सूर्यदेवाला अर्ध अवश्य द्या. दररोज सकाळ संध्याकाळ थोडा वेळ घरामध्ये मंत्रजाप करावा. जापामुळे वातावरणातील सकारात्मकता वाढते. रोज सकाळच्या आणि रात्रीच्या स्वयंपाकातील पहिली पोळी गायीसाठी काढून ठेवावी. दरवाजावर नेहमी कुंकवाने स्वास्तिक चिन्ह काढा. संध्याकाळी तुळशीजवळ दिवा मात्र दररोज लावा.